डॉक्टर सौरभ झुंझुनवाला यांच्या श्याम शरण सेंटरचा थाटात शुभारंभ. खामगाव येथे डॉक्टर सौरभ प्रकाश झुंझुनवाला यांच्या श्याम शरणम फिजिओथेरपी आणि रिहॅबिलिटेशन सेंटरचा उद्घाटन सोहळा आज एक एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता थाटात संपन्न झाला. खामगाव शहर व ग्रामीण भागातील रुग्णांना रुग्णसेवा देण्याच्या दृष्टीने या सेंटरचा शुभारंभ झाला आहे. येथील फरशी भागात शनी मंदिरासमोर डॉक्टर आनंद राठी यांच्या रुग्णालयात श्री रमेशचंद्रजी राठी यांच्या हस्ते श्याम शरणम सेंटरचा शुभारंभ थाटात पार पडला. डॉक्टर सौरभ झुंझुनवाला यांच्या श्याम शरणम सेंटरच्या माध्यमातून खामगाव शहराच्या वैभवात आणखी भार भर पडली आहे. आरोग्य सेवेत भर पडल्यामुळे खामगाव व परिसरातील रुग्णांना अधिकची सेवा मिळणार आहे. खामगाव येथील श्याम शरणम सेंटरच्या शुभारंभ प्रसंगी अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भेट देऊन डॉक्टर सौरभ झुंझुनवाला यांना शुभेच्छा व सदिच्छा दिल्या. यावेळी विजय झुंझुनवाला, सुनील झुंझुनवाला, कैलास झुंझुनवाला, अनिल झुंझुनवाला, संजय झुंझुनवाला व डॉक्टर अंकेश झुंझुनवाला यांनी मान्यवरांचे यावेळी स्वागत केले. डॉक्टर सौरभ झुंझुनवाला यांच्या श्याम शरणम या नवीन प्रतिष्ठानाला सायन दैनिक खबरे शामतकच्या शुभेच्छा.